सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा समाधानाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, मी तेजश्री, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर काल आपण पाहिलं की प्रखर पितृदोषासाठी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण कसं करावं. तर आज आपण पाहणार आहोत व्यंकटेश स्तोत्र. अतिशय सुंदर सेवा आहे, अनेक सेवेकरी या सेवेचा अनुभव घेतात. तर व्यंकटेश स्तोत्राची सेवा आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर आर्थिक संकट असेल, कर्ज असेल तर त्यासाठी ही खूप सुंदर सेवा आहे. नित्यसेवा आपण व्यंकटेश स्तोत्राची कशी करायची तेच आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. जर तुम्ही 41 दिवसाची व्यंकटेश स्तोत्राची संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करायची असेल तर त्याची संपूर्ण माहिती मी यापूर्वी सांगितलेली आहे. आपण जेव्हा व्यंकटेश स्तोत्राची सेवा करत असतो 41 दिवसांची, तेव्हा ती आपल्याला रात्री 12 वाजता करायची असते. संकल्पयुक्त त्याला ब्रह्मचर्य पालन, मांसाहार पालन करावं लागतं. आता आपण व्यंकटेश स्तोत्राची नित्यसेवा कशी करायची हे पाहतोय. कारण आपण संसारिक माणसं आहोत, कुणाचं लहान बाळ आहे, कुणाला नोकरीमुळे ही सेवा करणं रात्रीची शक्य नाही, त्यांच्यासाठी नित्यसेवा कशी, नित्यसेवेत पठण कसं करावं. जसं आपण स्वामी स्तवन पठण करत असतो, तारक मंत्र आहे, कालभैरवष्टक आहे, रामरक्षा आहे, त्याच पद्धतीने आर्थिकच संकट असेल तर तुम्हाला दररोज 1, 3, 5, 7 किंवा 11 वेळा एका बैठकीत तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. मग हे पठण करताना तुम्ही सकाळी करू शकता, सायंकाळी करू शकता किंवा अगदी दिवसभरात केव्हाही करू शकता. पण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते व सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही पठण करू शकता, देवपूजा करताना पठण करू शकता, पण जास्त दुपारी पठण करू नका. कारण माता लक्ष्मीला बघा भगवान श्रीहरींची सेवा अतिशय प्रिय आहे. तुमच्याकडे हा फोटो असेलच की ज्यावरती भगवान श्रीहरी शेषशय्ये भगवान श्रीहरींचे पाय चेपताना माता लक्ष्मीचा हा फोटो आहे. तर हा फोटो तुम्हाला दररोज देवाऱ्यात पूजायचा आहे आणि यामुळे माता लक्ष्मीला भगवान श्रीहरींची सेवा प्रिय आहे. जेव्हा आपण भगवान श्रीहरींची सेवा करतो तेव्हा माता लक्ष्मी प्रसन्न होते, अष्टलक्ष्मी आपल्याला प्रसन्न होत असतात. त्यामुळे भगवान श्रीहरींची सेवा तुम्हाला करायची आहे. जगाचे पालन करणारे किंवा पालन पोषणाची जबाबदारी ही भगवान श्रीहरींच्याकडे आहे, त्यामुळे आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. तर व्यंकटेश स्तोत्र नित्यसेवेमध्ये तुम्हाला पठण करायचं आहे, म्हणून तुम्ही 1, 3, 5, 7 वेळा पठण करू शकता. आता व्यंकटेश स्तोत्र हे तुम्हाला पठण करताना देवपूजा करताना करू शकता किंवा सायंकाळी दिवे लागणीच्या वेळेस करू शकता. तर आपल्याकडे नित्यसेवेचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये संस्कृतमध्ये व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे. तर व्यंकटेश स्तोत्र हे तुम्ही 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा पठण करणार तेव्हा काय करायचं आहे, 8 ओवी इथपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे व शेवटी एकदाच तुम्हाला संपूर्ण वाचन करायचं आहे, कारण की 8व्या ओळीनंतर फलश्रुती चालू होते, त्यामुळे तुम्हाला या ओवींपर्यंत ह्याचं पठण करायचं आहे. तर हे शक्यतो मी म्हणेन की व्यंकटेश स्तोत्र हे संस्कृतमध्येच पठण करा, कारण की हे वाचायला सोपं पडतं, जास्त वेळ जात नाही आणि संस्कृतमध्ये वाचलेलं केव्हाही चांगलं. आता प्राकृतसुद्धा माझ्याकडे ग्रंथ आहे, तर व्यंकटेश स्तोत्र हे प्राकृत आहे, हे वाचायला अर्धा तास लागतो, म्हणजे एकदा संपूर्ण ग्रंथ वाचायला अर्धा तास लागतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही प्राकृतमध्ये वाचलात तर अतिशय चांगलं. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही प्राकृतच वाचा, नसेल तर संस्कृतच वाचा, नसेल तर तुम्ही प्राकृत वाचू शकता. तर जे प्राकृत आहे त्याची सुरुवात आहे श्री गणेशाय नमः, श्री व्यंकटेशाय नमः, ओम नमोजी हेरंबा सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा वंदन भावे करीत असे, अशी त्याची सुरुवात आहे. आणि हे तुम्हाला वाचायला अर्धा तास लागतो. आता हे तुम्ही 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा पठण करू शकता, पण मी म्हणेन की तुम्ही संस्कृतमध्येच पठण करा, कारण की हे फक्त 15 ओव्यांचं आहे आणि 15 ओव्यांचं असल्यामुळं वाचायला जास्त वेळ जात नाही, कारण सगळ्यांच्या मागे धावपळ आहे, संसारिक अडचणी असतात, नोकरी आहे, लहान मुलं आहेत, हे सगळं पाहत आपल्याला आध्यात्मिक जोडसुद्धा ठेवायची आहे. आपल्याला जास्तीत जास्त देवाच्या सानिध्यात राहायचं आहे, त्यासाठी आपण सेवा करत असतो. आणि प्रत्येकाला वाटत असतं की येणारी लक्ष्मी आपल्या कुटुंबात टिकावी किंवा येणारा पैसा आपल्या घरात राहावा, स्थिर राहावा, किंवा कोणाकडे तुमचे पैसे अडकलेले असतील, कोणत्या ना कोणत्या मार्गाने येणारा पैसा घरातून असाच जात असेल, दवाखान्याला जात असेल, आजारपणाला जात असेल, तर तुम्ही ही सेवा अवश्य करून पहा. स्वामींची सेवा, कुळदेवतांची सेवा, पितरांची सेवा, याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरींची सेवा आपल्या घरात व्हायलाच हवी. त्यामुळे देवपूजा करताना तुम्ही करून पहा. मी म्हणते म्हणून फक्त 1 महिना सातत्याने दररोज 3 वेळा तुम्ही हे पठण करा, एका बैठकीत पठण करा, तुमच्या कितीतरी आर्थिक समस्या मार्गी लागतील. मी असं अजिबात म्हणणार नाही की ही सेवा केल्यामुळे तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळतील, लाखो रुपये मिळतील, पण येणारा पैसा घरात स्थिर राहील. तुमचे पैसे कोणाकडे अडकले असतील तर तो थोडा थोडं का होईना तुमचे पैसे परत करेल. त्यामुळे तुम्ही अवश्य व्यंकटेश स्तोत्राची सेवा करून पहा नित्यसेवेमध्ये. ज्यांना संकल्पयुक्त करायचे आहे त्यांनी 41 दिवसांची करू शकता, 3 दिवसाची किंवा 11 दिवसांची करू शकता. त्याचीही संपूर्ण डिटेल माहिती यापूर्वी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्यामुळे भगवान श्रीहरींची सेवा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा ही सेवा करत असता तेव्हा तुम्हाला माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद लाभत असतो, आर्थिक समस्या मार्गी लागत असतात. त्यामुळे तुम्ही देवपूजा करताना किंवा सायंकाळी ही सेवा अवश्य करायची आहे. तर आजची एवढीच माहिती आहे. मी म्हणते म्हणून एकदा ही सेवा करून पहा. या सेवेचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, त्यामुळे अवश्य ही सेवा करा. अनुभव देणारीच ही सेवा आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.